खरं तर 2024चं जे भांगरे साहेबांचं स्वप्न होतं ते आता आपल्याला अमितदादाच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. आणि मी अमितदादाची पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे की अकोले तालुक्याचा आमदार हा अमितदादा नक्कीच होणार आहे. आज जर भांगरे साहेब असते तर नक्कीच.
मोठा हात डोक्यावरी, तरी विचार मोठा करी, बांधले नशीब कपाळी, ओ देश प्रेमाची भूपाळी.
आणि आमदारांची एवढी भाषा म्हणजे त्यांची पायाखालची वाळू घसरली आली की ते एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलतायत.
आपल्या लोकांसाठी केली त्याने जीवाची भी होळी, लोक पुढे जाई सुख समृद्धी येई, तीच हो त्याची दिवाळी, ना कधी हा थांबला.
एकच त्यांना सांगायचं की त्यांनी त्यांचे आईबाप सांभाळले, दुसरे आईबाप त्यांनी काढू नये. आमच्या घरामध्ये आमच्या दोघांचं चांगलं म्हणजे विचार होतात, चांगलं दोघांचं चांगलं आहे, पण ते त्यांना बघवत नाही म्हणून एवढं ते खालच्या पातळीवर बोलतात.
महाराष्ट्राच्या मातीत त्याने पिकवले नेते, सत्तेच्या मोहात काही साप गेले पळून, प्रेमाने पोसले होते त्याचा जीव आला भरून, पण तो कुठे थांबला, ना कधी हा थांबला, गडी एकटा निघाला.